नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही टायटल बघितलेच असेल तर आपण काही आज टिप्स बघणार आहोत ज्याने आपल्याला नैसर्गिकरित्या तरुण ठेवू शकतात आणि आपल्या चेहऱ्यावर जे असतात थंडीमध्ये क्रॅश, कोरडी होणे, अनेक असे परिणाम असतात ते तिथेच थांबवू शकतात. तर त्याच्यासाठी आपण काही टिप्स बघणार आहोत. त्याच्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि कमेंट, तुमच्या कमेंट खूप महत्त्वाच्या आहेत, तर कमेंट नक्की करा. चला पहिली टिप्स काय आहे ते बघूया. जर तुमचा चेहरा खूप काळवटला असेल किंवा सुरकुत्या आलेल्या असतील तर त्याच्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, त्याच्यासाठी खूप छान उपाय आहे. तिळाचं तेल घ्यायचं आहे. तिळाच्या तेलामध्ये थोडीशी ॲलोवेरा मिक्स करा आणि रोज रात्री झोपताना तुम्ही लावत जा. हे तुमच्या भेगांना लावू शकता तुम्ही आणि खूप छान त्याचे रिझल्ट तुम्हाला येणार आहेत. तरी छोटे छोटे उपाय आणि टिप्स ज्या असतात त्या करून बघितल्या पाहिजे आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरायची नाही. तर चला दुसरी टिप्स. दुसरी टिप्स अशी आहे की तुम्हाला कोमट कोमट पाणी प्यायचं आहे. म्हणजे हिवाळ्याचे दिवस जसा हिवाळा सुरू झाला तसे तुम्ही काय करू शकता की नॉर्मल पाणी प्या किंवा कोमट पाणी प्या किंवा गरम पाणी प्या, पण थंड पाणी प्यायचं नाही. थंड पाणी पिल्याने आपल्याला पाणी प्या वाटत नाही आणि आपण शरीरात कमी पाणी पितो त्याच्यामुळं अनेक प्रॉब्लेम उद्भवतात. बघा जे असते हिवाळ्यामध्ये काय होते, पचनक्रिया ही स्लो चाललेली असते, त्याच्यामुळं गरम पाणी जर पिलं तर पचनक्रियामध्ये, स्किनमध्ये आणि बॉडीमध्ये खूप छान त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसतील. त्याच्यामुळं काय करायचं, नॉर्मल पाणी पिऊ शकता किंवा गरम पाणी पिऊ शकता. त्याचे तुमच्या स्किनसाठी, हेअरसाठी आणि तुमच्या पूर्ण बॉडीसाठी खूप छान उपाय आहेत. चला आता आपण वळूया तिसऱ्या टिप्सकडे. तिसरी टिप्स काय आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, हिवाळ्यामध्ये सगळ्यात जास्त तूप खायचं आहे, तेल खायचं आहे. हे कसे पदार्थ आहेत जे तुमच्या बॉडीला खूप छानपणे हायड्रेटिंग करू शकतात, जे तुमच्या त्वचेला कोरडे पडू देत नाहीत. जसे आपण चेहऱ्याला तूप लावू शकतो, होटांना लावू शकतो, त्याच पद्धतीने तुम्हाला खाण्यामध्येही त्याचा उपयोग करायचा आहे. तुम्हाला त्यामुळे खूप छान फायदे होणार आहेत. चौथी टिप्स म्हणजे अशी आहे, जर तुमचा चेहरा खूपच काळवट झालेला असेल, तुमचे केस जे आहेत ते खूप गळत असतील तर त्याच्यासाठी काय करायचं आहे की प्यायचं आहे गरम पाणी आणि आंघोळ करायची नॉर्मल पाण्याने. नॉर्मल पाण्याने आंघोळ करायची आहे, त्यामध्ये त्रुटी यूज करायची आहे. हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही त्रुटी यूज करू शकता आणि त्याचबरोबर 2-3 थेंब आंघोळीच्या पाण्यात तुम्ही त्रुटी आणि दूध घाला, त्याने तुमच्या स्किनवर खाज येणार नाही आणि त्याच पद्धतीने नैसर्गिकरित्या तुम्हाला मॉइश्चरायझर दूध देत असते, तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर ही टिप्स नक्की करायची आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात शेवटची टिप्स आपली आहे चौथी.
तर काय करायचं आहे, ज्या पद्धतीने आपण स्किन रुटीन करतो किंवा आपण काय करत असतो की अनेक स्किन रुटीन करतो, त्याच पद्धतीने आपल्या खाण्यामधील आपल्याला बदल करायचा आहे. तर खाण्यामध्ये काय करायचं आहे बदल, तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यामध्ये पालक, हिवाळ्यामध्ये सगळ्यात जास्त येते पालक, रताळी घेऊ शकता, डाळिंब घ्यायचा आहे, टमॅटो घ्यायचा आहे, त्याच पद्धतीने तुम्ही घेता बटाटे. तर हे सगळे जे पदार्थ आहेत ते आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे, खूप छान पद्धतीने पोषण तत्व आपल्याला देत असतात. तर हे सगळं आपल्याला घ्यायचं आहे. तुम्हाला जर यावर वाटत असेल की मी डिटेल व्हिडिओ करा तर तुम्ही काय करा, त्याच्यासाठी कमेंट करा. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आपल्या खाण्यात जे आहे ते आपण काय काय बदल केले पाहिजे, ज्यामुळे आपल्याला हिवाळ्याचे कोणतेही प्रॉब्लेम होऊ शकत नाहीत. तर चला, माझा छोटासा व्हिडिओ मी संपवते आणि नंतर भेटूया अशाच छोट्याशा व्हिडिओमध्ये. Bye bye.